बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड सूत्रधार असल्याचा आरोप सध्या केला जातोय. ते अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आहेत, त्यामुळे मुंडेंवर देखील विरोधक तुटून पडलेत. आता या प्रकरणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील वक्तव्य केले. धनंजय मुंडे यांच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा वरद हस्त असल्याचं राऊतांनी म्हटलंय. माध्यमांशी बोलताना संजय राऊत म्हणाले की कल्याण अंबरनाथ हा मुख्यमंत्र्यांचा चिरंजीवांचा जिल्हा आणि मतदारसंघ देखील आहे. या जिल्ह्यात लूटमार, बलात्कार वाढले आहेत, गुंडांना अभय दिलं जात आहे. खासदार मतदारसंघात फिरकत देखील नसल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. ही घटना अक्षय शिंदे प्रकरणानंतर झालेली अतिशय धक्कादायक घटना आहे. बलात्कार व खून करणारी लोक ही बीड आणि कल्याणमध्येच का असतात? देवेंद्र फडणवीस आणि ते खासदार गप्प का, असा सवाल देखील राऊतांनी यावेळी केला. संजय राऊत पुढे म्हणाले की देवेंद्र फडणवीस तुम्ही खोटं बोलणं थांबवा, तुम्हाला मुख्यमंत्री आणि गृहमंत्री पद मिळाले आहे, ते विरोधकांना संपवण्यासाठी नाही तर जनतेचे संरक्षण करण्यासाठी आहे, लाडक्या बहिणींचं संरक्षण करण्यासाठी आहे आणि ते तुम्ही ते करा. त्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलेलं आहे असे मंत्री तुमच्या मंत्रिमंडळात बसलेले आहेत, अशी टीका देखील त्यांनी केली. बीडमधील पिस्तूल लायसन्स रद्द करा अशी मागणी देखील यावेळी संजय राऊत यांनी केली. पंधराशे लायसन्स आहेत ते सर्व बिहारमधून आणलेले आहेत. दोन जिल्हे महाराष्ट्राला बदनाम करतायत. अडतीस महिलांचं कुंकू त्यांनी पुसलंय. आमची माहिती सर्व तुमच्याकडे असते, तुम्ही वेषांतर करता मग बीडमध्ये वेषांतर करून जा. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा वरद हस्त असून गुन्हे खपवून घेणार नाही असं म्हणता, मग तुमचे हे जावई आहेत का, असा देखील सवाल संजय राऊत यांनी यावेळी केला. परळीच्या एकशे अठरा बूथवर धनंजय मुंडे यांनी मतदान होऊ दिलं नाही, बंदुकीच्या धाकावर हे मतदान होऊ दिलं नाही. अर्बन नक्षलवादाचे तुम्ही नेते आहात का? दिल्लीत झुकणारे आहेत, अर्बन नक्षलवादांचे ते कमांडर आहेत. आता मंत्र्यांनी अनेक बंगले ठेवले आहेत, काय लोळत काम करता का? एवढे बंगले आणि दालन कशाला लागतात? एवढं मोठं काय काय काम करतात, असं देखील राऊतांनी विचारलं आहे.